आत्या, आज काय बनवणार आहे स्पेशल?
आज बनवणार आहे surmai fry.
Wow!
Surmai fry करण्यासाठी लागणारे साहित्य: लाल तिखट, हळद, लिंबू रस, धने पावडर, रवा, मीठ. आणि ही सुरमई अर्धा किलो आपण घेतलेली आहे. चला तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. हे बघा, आता आपण ही अर्धा किलो सुरमई घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आज आपण ही खास बनवायचं कारण काय, सुट्टीसाठी माझे नात नातू आलेले आहेत, त्यांना सुरमई खूप आवडते, म्हणून त्यांच्या आवडीसाठी आपण आज ही surmai fry करणार आहोत. हे बघा, त्याच्यासाठी मी आता इथे एक चमचा कमीच तिखट घातलेलं आहे आणि आपण आता ही धने पावडर घालून घेऊ. इथे मी आता अर्धा टीस्पून हळद घातलेली आहे आणि आपण इथे चवीनुसार मीठ घालून घेऊया. मीठ तुमच्या आवडीनुसार तुम्ही घालू शकता, कमी जास्त. आता आपण इथे लिंबू रसचा वापर करणार आहोत. हे बघा, आता मी इथे हा छोटा चमचा आहे, एक चमचा मी इथे लिंबू रस घालून घेते. आता आपण हे सगळं व्यवस्थित छान मसाले मिक्स करून घ्यायचे आहेत आणि आता आपण हे व्यवस्थित छान मिक्स करून घेऊया. हे बघा, असं व्यवस्थित काय आहे, नातवांना खूप आवडते ना, त्याच्यामुळे मला आज ही रेसिपी सुचली आहे, म्हणून मी त्याच्यासाठी आज ही surmai fry त्यांच्यासाठी खास करणार आहे. हे बघा, व्यवस्थित सगळीकडे मसाले व्यवस्थित लागले पाहिजे असे छान. तुम्ही पण तुमच्या नातवांसाठी करून बघा. हे बघा, व्यवस्थित असं. तोपर्यंत आपण इथे गॅसवर पॅन ठेवलेला आहे गरम होण्यासाठी. तोपर्यंत हे बघा, आता मी सगळीकडे सुरमईला व्यवस्थित सगळा मसाला लावून घेतलेला आहे. आता आपण पॅनमध्ये इथे तेल घालून घेऊया. हे बघा, हे व्यवस्थित आपण इकडून सगळीकडे असं व्यवस्थित करून घेऊ. गॅस मी बारीक करून घेतलेला आहे. हे बघा, आता इथे मी रवा घेतलेला आहे. रव्यामध्ये ही अशी सुरमई, हे बघा, व्यवस्थित अशी खालीवर अशी आपण इथे अशी दाबून घेणार आहे. व्यवस्थित सगळीकडे असा रवा लागला गेला पाहिजे. आणि आपण आता हे पॅनवर ठेवून घेऊया. हे बघा, असंच मी आता ही दुसरी पण सुरमई आहे, ती व्यवस्थित अशी छान अशी दाबून घ्यायची, जेणेकरून रवा आहे ना सगळीकडे लागला गेला पाहिजे. हे बघा असे, आणि मग खाताना ते कुरकुरीत आपल्याला लागेल, त्याच्यामुळे व्यवस्थित रवा सगळीकडे लावून घ्यायचा आहे. हे असं आपण आता इथे ठेवलेलं आहे. आता आपण ह्याला जे मसाले लावले ते मी घरीच बनवलेले मसाले तयार केलेले आहेत, कोकणी पद्धतीचे मसाले, त्याच्यामुळे फिशला जी टेस्ट येते ती खूप छान येते. हे बघा, आता आपण थोडंसं अजून याच्यामध्ये तेल घालून घेऊया. व्यवस्थित दोन्ही साईडने छान असे फ्राय करून घ्यायचे आपल्याला.
आज नातवांची फरमाईश होती की surmai fry करून दे आजी, म्हणून मी आज ही रेसिपी तयार करतेय. असं व्यवस्थित सगळीकडे आपण तेल खालीवर करून घेऊ आणि असे पलटी करून घेऊया. बघा, हे बघा किती कलर छान आलेला आहे. आणि थोडंसं असं आपण इथे चमच्याने त्यांना असं दाबून घेऊ, जे काही सुरमईमध्ये असं पाणी असेल ते निघून जाईल आणि मग ते कुरकुरीत होतील. हे बघा, दोन्ही साईडने आपल्याला असंच करून घ्यायचं आहे. हे बघा, असं व्यवस्थित छान असं आपण आता दोन्ही साईडनी करून घेऊया पलटी. हे बघा किती छान कलर पण आलेला आहे त्याला व्यवस्थित. हे बघा आता किती मस्त surmai fry झालेला आहे. हे बघा आता मी हे प्लेटमध्ये काढून घेतेय. बघा दिसायला पण किती छान वाटतेय. हे बघा आपली surmai fry तयार झालेली आहे. तुम्हाला जर माझं रेसिपीचं चॅनल आवडत असेल तर तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.